महाराष्ट्रात मागील काही दिवसांपासून महिला अत्याचाराच्या घटनांमध्ये लक्षणीय वाढ होताना दिसते. राज्यात नेमकं चाललंय काय असा प्रश्न वारंवार विचारला जातोय आणि अशातच राज्याची सांस्कृतिक राजधानी असलेल्या pune शहरातील स्वारगेट बस स्थानकात एक धक्कादायक प्रकार घडलाय. आगारातील शिवशाही बसमध्ये एका 26 वर्षीय तरुणीवरती बलात्कार झाल्याची घटना समोर आली. विशेष म्हणजे या बस स्थानकापासून अवघ्या 100 मीटर अंतरावरती स्वारगेट पोलीस स्टेशन आहे. मंगळवारी पहाटे 5:30च्या दरम्यान ही घटना घडल्याचं बोललं जात आहे. या गंभीर घटनेमुळे पुण्यासह संपूर्ण महाराष्ट्रात एकच खळबळ उडाली असून महिलांची सुरक्षा व्यवस्था वाऱ्यावर असल्याची चर्चा होते. पुण्याहून फलटणला जाण्यासाठी निघालेल्या 26 वर्षीय तरुणीसोबत नेमकं काय घडलं? ताई म्हणून अत्याचार करणारा नराधम आरोपी Datta Gade आहे कोण? त्याचीच इनसाइड स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बलात्काराची ही घटना मंगळवारी पहाटे घडली. माध्यमांमध्ये आज बुधवारी ती उजेडात आली. तर घडलं असं की पुण्यात जॉब करणारी ती 26 वर्षीय तरुणी मंगळवारी पहाटे 5 वाजता फलटणला आपल्या गावाकडे जाण्यासाठी स्वारगेट ST आगारात पोहोचली. या ठिकाणावरून शिवशाही बसने तिला आपल्या गावाकडे जायचं होतं. त्यासाठी ती बसची वाट पाहत थांबलेली होती. तेवढ्यात एक अनोळखी व्यक्ती तिच्या जवळ आला. गोड बोलून अगोदर त्याने तिच्याशी ओळख करून घेतली. त्यांच्या गप्पा चालू होत्या. त्यानंतर कुठं जायचं ताई असं त्यानं तिला विचारलं. त्यावर तरुणी म्हणाली की मला फलटणला जायचंय. तेवढ्यात तो व्यक्ती म्हणाला, ताई सातारची बस इथे लागत नाही, तिकडे लागलेली आहे. त्यावर पुन्हा तरुणी म्हणाली, इथेच बस लागते. त्यावर तो म्हणाला, ताई मी 10 वर्षांपासून या परिसरात राहतोय, मला सर्व माहिती आहे, चल मी तुला बस दाखवतो असं म्हणून तो व्यक्ती ती तरुणीला बसकडे घेऊन गेला. पण बस जवळ पोहोचल्यानंतर तरुणी म्हणाली की बसमध्ये तर अंधार आहे. त्यावर आरोपी म्हणाला, ताई ही रात्रीची लेट बस आहे, आतमध्ये लोक झोपलेले असतील, त्यामुळे कदाचित लाईट बंद केले असावे, वाटल्यास तू एकदा आतमध्ये जाऊन टॉर्चने चेक कर. त्यासाठी तरुणी बसमध्ये चढली आणि तेवढ्यात लगेच आरोपी देखील बसमध्ये शिरला आणि त्याने दरवाजा बंद केला. त्यानंतर तिच्यावर बळजबरीने बलात्कार केला. तिला विश्वासात घेऊन एकटेपणाचा आणि अंधाराचा फायदा घेत आरोपीने तरुणीवरती पाशवी अत्याचार केला. त्यानंतर काही वेळाने आरोपी बसमधून उतरला आणि त्याने तिथून पळ काढला. त्यापाठोपाठ 2 मिनिटांनी तरुणी देखील उतरली आणि फलटणला जाणाऱ्या एका बसमध्ये चढली. गावाकडे जात असताना तिने पुण्यातील मित्राला कॉल करून हा सर्व घटनाक्रम सांगितला. तेव्हा मित्राच्या सल्ल्यानुसार ती निम्म्या रस्त्यातूनच परतली आणि स्वारगेट पोलीस स्टेशन गाठून सगळा घटनाक्रम सांगितला. पीडित तरुणीच्या तक्रारीवरून मंगळवारी सकाळी 9 वाजता अज्ञात आरोपीच्या विरोधात बलात्काराचा गुन्हा दाखल केला होता. नंतर पोलिसांनी घटनास्थळी जाऊन तपास करायला सुरुवात केली. स्वारगेट आगारातील CCTV ताब्यात घेतले असता त्यात आरोपी आणि पीडित तरुणीचा संवाद देखील दिसून आला.
CCTV फुटेजवरूनच आरोपीची ओळख देखील पटल्याचं DCP Smartana Patil यांनी म्हणाले आहेत. 36 वर्षीय आरोपीचे नाव दत्तात्रय रामदास गाडे असून तो एक सराईत गुन्हेगार आहे. तो मूळचा शिरूरचा रहिवासी असल्याचं सांगण्यात येतंय. सोबतच त्याच्यावरती शिक्रापूर व शिरूर पोलीस ठाण्यामध्ये गंभीर गुन्ह्यांची देखील नोंद केलेली आहे. तर सध्या तो जामिनावरती बाहेर आलेला होता. पोलिसांची 8 पथके वेगवेगळ्या भागात नराधम आरोपी Datta Gadeचा शोध घेण्यासाठी रवाना करण्यात आली असून त्याला लवकरच अटक केली जाईल अशी माहिती आता पोलिसांनी दिली आहे. दरम्यान आरोपीचा भाऊ पोलिसांनी ताब्यात घेतला असून Datta Gadeबद्दल त्याची कसून चौकशी चालू आहे. अत्यंत वर्दळीच्या आणि गजबजलेल्या स्वारगेट बस डेपोमध्ये बलात्काराची ही धक्कादायक घटना घडल्यानं pune शहर हादरून गेले. या घटनेवर सर्व स्तरातून संतप्त प्रतिक्रिया येत असून बस आगाराच्या सुरक्षा व्यवस्थेवरही प्रश्न उपस्थित केले जात आहेत. त्या अनुषंगानं आरोपीला ताब्यात घेतल्यानंतर बस डेपोतील सुरक्षा यंत्रणांची देखील आता चौकशी केली जाणार असल्याचं सांगण्यात येते. पुण्यात दररोज कुठे ना कुठेतरी गंभीर गुन्हे घडतच आहेत. ही घटना म्हणजे पुण्यातील गुन्हेगारीवर आळा घालण्यात गृह खात्याला आलेलं अपयश असल्याची टीका खासदार सुप्रिया सुळे यांनी केली आहे. सोबतच या प्रकरणातील आरोपीला कठोर शिक्षा झाली पाहिजे यासाठी हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा अशी मागणी देखील त्यांनी केली आहे. तर आमदार रोहित पवार म्हणाले की महिला सुरक्षिततेसाठी महत्वाचा असणारा शक्ती कायदा राज्यात लागू करण्याबाबत आता तरी तात्काळ निर्णय होईल अशी अपेक्षा आहे. स्वारगेट बस व्यवस्थापकावर देखील कारवाईची मागणी होत असून सडलेली सार्वजनिक वाहतूक व्यवस्था आणि तेथील सुरक्षा व्यवस्था पुन्हा एकदा चव्हाट्यावर आली आहे. स्वारगेट बस डेपोमध्ये घडलेल्या या क्रूर घटनेला कोण जबाबदार आहे? राज्याच्या सांस्कृतिक राजधानीतच महिलांची सुरक्षा जर वाऱ्यावर असेल तर बाकी ठिकाणी काय अवस्था असेल? यावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.